नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज tricks पद्धतीने कशी काढायची ते पाहणार आहोत. पहा, मागील व्हिडिओमध्ये तीन अंक दिलेले होते, परंतु शून्य त्यामध्ये दिलेला नव्हता, त्यामुळे आपली tricks बनत होती दोनशे बावीस गुणिले अंकांची बेरीज. यावेळी मात्र शून्य आलेला आहे. पहा, प्रश्न समजावून घेऊयात. पाच तीन शून्य यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती? सुरुवातीला आपण संख्या तयार करून घेऊयात. पहिली संख्या आहे पाचशे तीस तयार होईल, दुसरी संख्या तयार होईल पाचशे तीन, तिसरी संख्या तयार होईल तीनशे पन्नास आणि चौथी संख्या तयार होईल तीनशे पाच. आता यांची बेरीज करूयात आपण. पाच अधिक तीन बरोबर किती झाले? आठ. पाच अधिक तीन आठ, पाच आणि पाच दहा, दहा आणि तीन तेरा, तेरा आणि तीन सोळा. बेरीज किती आलेली आहे? सोळाशे अठ्ठ्याऐंशी. आता आपल्याला tricks पाहिजे. tricks ही tricks काय येणार सांगा. तर पाच तीन शून्य जर असेल तर काय करायचं आपल्याला दोनशे अकरा घ्यायची आहे संख्या, कंपल्सरी दोनशे अकरा घ्यायची आहे. जर शून्य नसेल तर आपण दोनशे बावीस घेत होतो, परंतु आता शून्य आहे त्यामुळे आपल्याला दोनशे अकरा घ्यायचे आहे. दोनशे अकरा गुणिले अंकांची बेरीज, दोनशे अकरा गुणिले अंकांची बेरीज, अंकांची बेरीज दोनशे अकरा ही संख्या लिहून घ्या. अंकांची बेरीज किती येते पहा, पाच अधिक तीन अधिक शून्य, पाच अधिक तीन अधिक शून्य किती येणार आहे बेरीज? पाच आणि तीन आठ, किती बेरीज येणार आहे? आठ. आणि आठने काय करायचं आहे? गुणायचं आहे आपल्याला. आठ एक आठ, आठ एक आठ आणि आठ दुनी सोळा. पहा, बेरीज सेम आलेली आहे. तर अशा tricks पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. पाहूयात असाच एक प्रश्न. प्रश्न क्रमांक दोन, आठ पाच शून्य यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती? आता आपल्याला tricks समजलेले आहे. आपण सुरुवातीला काय करतो, दोनशे अकरा ही संख्या कंपल्सरी घेतो जर शून्य असेल तर. शून्य नसेल तर मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, अगोदरचा व्हिडिओ जर पाहिला नसेल तर अगोदरचा व्हिडिओ पाहून घ्या, त्यानंतर हा व्हिडिओ पहा. आता हा शून्य आहे त्यामुळे आपण दोनशे अकरा घेतलेली आहे संख्या आणि आता फक्त अंकांची बेरीज करायची आहे. आठ अधिक पाच अधिक शून्य, आठ अधिक पाच अधिक शून्य बरोबर किती आले? तेरा. बेरीज किती येणार आहे? आठ आणि पाच तेरा. तर तेराने गुणाकार करायचा आहे. तेरा एक तेरा, तेरा एक तेरा, एक हातचा येईल. पुन्हा या ठिकाणी तेरा एक तेरा आणि एक मिळवा त्यामध्ये किती येणार आहे चौदा, एक हातचा तेरा दुनी सव्वीस, सव्वीस अधिक एक बरोबर सत्तावीस. गुणाकार किती येईल दोन हजार सातशे त्रेचाळीस. तर आठशे पन्नास जर सुरुवातीला आपण एक संख्या पकडली, त्यानंतर आठशे पाच, पाचशे ऐंशी आणि पाचशे आठ यांची बेरीज आली पाहिजे दोन हजार सातशे त्रेचाळीस. हे आपण tricks पद्धतीने उत्तर काढलेलं आहे. तर अशा नवीन नवीन tricks आपण दररोज व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. पाहूयात अजून एक नवीन प्रश्न. प्रश्न क्रमांक तीन, सहा एक शून्य यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती? दोनशे अकरा सुरुवातीला संख्या घ्यायचे गुणिले अंकांची बेरीज किती येणार आहे सहा अधिक एक सात, सात ने गुणाकार करायचा आहे, सात ने गुणूयात सात एक सात, सात एक सात आणि सात दुनी चौदा, गुणाकार किती आला चौदाशे सत्याहत्तर. तर यातील प्रत्येक अंक घेऊन जर संख्या तयार केल्या तर बेरीज किती यायला पाहिजे चौदाशे सत्याहत्तर. तर अशा पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. प्रश्न क्रमांक चार, पाच शून्य चार यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती? दोनशे अकरा गुणिले अंकांची बेरीज करा फक्त पाच अधिक चार नऊ, नऊ ने गुणायचं आहे नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, नऊ दुनी अठरा. तर अशा पद्धतीने आज आपण तीन अंक घेतलेले होते आणि त्यामध्ये एक शून्य दिलेले होता. त्यावेळी आपण दोनशे अकरा ही संख्या कंपल्सरी घेतो आपल्या ट्रिक्समध्ये आणि अंकांच्या बेरजेने गुणतो. तर अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे एक हजार आठशे नव्याण्णव. दररोज आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ अपलोड होत असतात. दररोज आपण एक नवीन tricks पाहत असतो. व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.